नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. संच दोन पॉईंट दोन यामधील आठ प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओत सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक नऊ बघा काय आहे. दोन सहमूळ संख्यांचा गुणाकार बहात्तर आहे, तर लहान असलेली समसंख्या कोणती? तर इथे तुम्हाला सहमूळ संख्या माहीत असणं गरजेचं आहे. आता त्याच्यातली जी लहान संख्या आहे ती किती आहे? आठ आहे. प्रश्न क्रमांक दहा, दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या वीस पट आहे. जर मसावी वीस असेल तर संख्या शोधा. ते पर्याय दिलेले आहेत. आता लसावी बघूयात आपण काय आहे. वीस गुणिले वीस हा चारशे येतो. त्यानंतर लसावी छेद मसावी असाधारण अवयवांचा गुणाकार, मग असाधारण अवयवांचा गुणाकार बरोबर चारशे छेद वीस बरोबर वीस येतं. दोन संख्या संख्या दोन असल्यामुळे वीस व वीसचे चार आणि पाच हे अवयव घ्यावे लागतील. म्हणून पहिली संख्या चार गुणिले वीस बरोबर ऐंशी, दुसरी संख्या पाच गुणिले वीस बरोबर शंभर. याप्रमाणे त्या संख्या आहेत. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. आता इथे प्रश्न क्रमांक अकरा बघा काय आहे. एक विद्यार्थी दर पाच दिवसांनी मराठी विषयाची सराव चाचणी देतो, दर चार दिवसांनी इंग्रजीची चाचणी देतो व दर सहा दिवसांनी सामाजिक शास्त्राची सराव चाचणी देतो. तर त्याला सर्वच विषयांची चाचणी एकाच दिवशी कमीत कमी कितव्या दिवशी द्यावी लागेल? मग आता इथे त्यांचा लसावी काढून घेऊयात आपण चार पाच सहाचा, आणि उत्तर आपल्याला मिळते साठ, म्हणजे पर्याय क्रमांक चार. आता प्रश्न क्रमांक बारा बघा काय आहे. जागतिक पर्यावरणाच्या दिवशी वृक्षारोपण करण्यासाठी मुलींना चाळीस लिंबाची, वीस चिंचेची व तीस बदामाची झाडे दिली, परंतु प्रत्येक प्रकारच्या दहा रोपट्यांची मुळे मृत झाल्यामुळे त्यांना अंकुर फुटले नाहीत, म्हणून काही मुलींना पुन्हा रोपटी लावावी लागली. परंतु पहिल्या वेळेला किती मुलींना रोपट्यांचा अंकुराचा आनंद लुटता आला? पर्याय दिलेले आहेत. आता इथे उत्तर बघा कसं लिहायचं. प्रत्येक प्रकारच्या रोपट्या प्रत्येक प्रकारच्या दहा रोपट्यांची मुळे मृत झाली, म्हणजे इथे आपण काय म्हणू शकतो, चाळीस लिंबची तीस झाडं दिली होती, वीस चिंच दहा आणि तीस बदाम वीस, ही किती तीस दहा वीस ही झाडं जगली. चाळीसपैकी एवढी जग म्हणजे ह्या पूर्ण ह्या झाडांपैकी चाळीसपैकी तीस जगली, वीसपैकी दहा जगली, तीसपैकी वीस जगली. मग आता ह्यांचा आपण काय केला, इथे मसावी काढायचा आहे आपल्याला. मग तो मसावी काढला. पहिल्या वेळेला दहा मुलींना याचा आनंद घेता आला, म्हणून इथे पर्याय क्रमांक आहे एक. तेरा प्रश्न बघा, तेरा क्रमांकाचा दोन सहमूळ संख्यांचा लसावी नऊशे तीस असून त्यांच्यातील फरक एक आहे, तर त्या संख्यांपैकी लहान संख्या कोणती? म्हणजेच एकतीस गुणिले तीस यांचा गुणाकार केल्यावरती किती येतो लसावी? नऊशे तीस. मग लहान संख्या त्यातली कोणती असणार आहे? तीस. आता दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी सतराशे त्रेसष्ट आहे, तर त्यापैकी मोठी विषम संख्या कोणती? म्हणजे आता इथे आपण त्रेचाळीस आणि एक्केचाळीसचा जर गुणाकार केला तर त्र्याहत्तर सतराशे त्र्याहत्तर हा गुणाकार आपल्याला मिळतो. आता त्याच्यातली विषम संख्या कोणती आहे मोठी? ती आहे त्रेचाळीस, पर्याय क्रमांक तीन. पंधरा क्रमांकाचा प्रश्न बघा. प्लॅस्टिकच्या पट्ट्याचे शैक्षणिक साधन तयार करण्यासाठी पंधरा सेंटीमीटर वीस सेंटीमीटर लांबीच्या पट्ट्या खरेदी केल्या. प्रत्येक प्रकारच्या पट्टीचा समान लांबीचे तुकडे करावे. जास्त लांबी किती असावी? पाच सेंटीमीटर, दहा सेंटीमीटर, म्हणजे हे पर्याय दिलेत. मग आता वीस आणि पंधराचा लसावी सॉरी मसावी काढला तर तो येतो पाच, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. आणि प्रश्न क्रमांक सोळा, सहा मीटर गुणिले आठ मीटर गुणिले दहा मीटर मापाच्या हौदात वीस सेंटीमीटर गुणिले वीस सेंटीमीटर गुणिले वीस सेंटीमीटर मापाच्या डब्याने पाणी भरले तर किती डबे पाणी टाकल्यास हौद पूर्ण <coughs> भरेल? इथे पर्याय दिलेले आहेत. मग आता आपल्याला इथे हे जे मीटर आहेत ते काय करावे लागणार आहे? सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करून घ्यावे लागणार आहेत. त्याप्रमाणे आपण हे सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करून घेतले. सहाशे मीटरचे सहाशे सेंटीमीटर, आठ मीटरचं आठशे सेंटीमीटर, दहा मीटरचं हजार मीटर, छेद वीस सेंटीमीटर बाय वीस सेंटीमीटर गुणिले वीस सेंटीमीटर. हा पूर्ण भागाकार केल्यानंतर, ही गणिती क्रिया गुणाकार भागाकाराची केल्यानंतर आपल्याला उत्तर येते साठ हजार, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. तर अशा प्रकारे आपला सराव संच दोन पॉईंट दोन यातील सर्व उदाहरणे अभ्यासून झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.